त्याचबरोबर आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्थापना दिवस पण आहे. त्याहीसाठी माझ्या सर्व सिंधुदुर्गवासियांचा मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आज आपला सिंधुदुर्ग जिल्हा AI युक्त जिल्हा म्हणून आज देशामध्ये ओळखला जाणार आहे. माझ्या अगोदर तुम्ही जे काय अनुभव घेतला, जो काय प्रवास पाहिला, विविध आमचे अधिकारी आहेत जे जे त्या त्या डिपार्टमेंटचं नेतृत्व करतात, त्या प्रत्येकाने येऊन आमचा जिल्हा, आमचा डिपार्टमेंट AIच्या माध्यमातून कसं बदलणार आहे याचा एकत्रित प्रवास आणि अनुभव आपल्यासमोर ठेवलेला आहे. आमच्या ऋषिकेश रावळेजीने अतिशय विस्तृत पद्धतीने ज्या आमच्या त्यांच्याकडून अपेक्षा होत्या त्या पूर्ण अपेक्षा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण केलेल्या आहेत आणि पूर्ण पद्धतीने आपल्याला प्रवास, शेवटी मी त्यांना एक गोष्टी आम्ही जेव्हा नियोजन ह्या कार्यक्रमाचं करत होतो तेव्हा आम्ही ठरवलं की बाबा नेमकं आम्ही काय करतो हे आपल्या लोकांना समजलं पाहिजे. AI युक्त सिंधुदुर्ग जिल्हा झाला म्हणजे काय ते आम्हालाच नाही, आपल्यालाही सांगायला आलं पाहिजे, आपल्यालाही समजवायला आलं पाहिजे की बाबा AI युक्त सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये काय बदल घडणार आहे हे आपल्याला आलं समजलं पाहिजे. आपल्यालाही चार गोष्टी नवीन कानावरून गेल्या पाहिजेत आणि म्हणूनच थोडं इंटरॅक्टिव्ह पद्धतीने आम्ही हा पूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रवास म्हणजे जिल्ह्याला पर्यटन जिल्हा जाहीर करणं, जे मुख्यमंत्री म्हणून आमच्या आदरणीय राणे साहेबांनी तेव्हा जाहीर केला आणि मग तो प्रवास करत करत आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा विविध महत्त्वाच्या टप्प्यावर येत गेलेला आहे. म्हणजे साक्षरतेमध्ये आपला जिल्हा पहिल्या 5 क्रमांकामध्ये आलेला आहे, दरडोई उत्पन्नामध्ये आमचा जिल्हा 5 क्रमांकामध्ये आलेला आहे, टँकर मुक्त जिल्हा म्हणून आमच्या जिल्ह्याची पण महत्त्वाची ओळख आज महाराष्ट्रामध्ये आहे. या सगळ्या टप्प्या पार करत करत आता पुढचे 25-50 वर्ष हा महाराष्ट्रातला नाही देशातला पहिला AI युक्त जिल्हा म्हणून आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख होणार आहे. हा प्रवास आपल्या सगळ्यांसाठी खरं म्हटलं तर महत्त्वाचा आहे आणि ह्याचं सगळं श्रेय मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना देतो. साहेबांनी महायुतीचं सरकार आलं आणि तेव्हापासूनच आमचा महाराष्ट्र हा AI टेक्नॉलॉजीचा हब बनला पाहिजे ही दूरदृष्टी ठेवून तो प्रवास सुरू केला आणि त्याच्यातून आम्हाला सगळ्या जणांना त्यांनी प्रेरणा द्यायला सुरू केली. मार्वल ही जी संस्था आहे ते कृष्णनजी पण इथे आलेले आहेत, हर्ष पोद्दारजी नागपूरला त्यांची पोलीस मध्ये ते जबाबदारी आहे, तेही ह्या मार्वलमध्ये आहेत. आणि जेव्हा आम्हाला मंत्री म्हणून आम्हाला आपले मंत्रालय आपल्याला AI मध्ये आणायचं असे जशा सूचना आल्या, मग माझं फिशरीज डिपार्टमेंट आणि बंदर डिपार्टमेंट त्यामध्ये AIचा वापर मी कसा करू शकतो याबद्दल मार्वल बरोबर माझ्या बैठका सुरू झाल्या. आणि मग त्या बैठकीमध्ये मी कृष्णनजी असतील किंवा प्रामुख्याने आमचे हर्ष पोद्दारजी असतील, त्यांना एक दिवस फोन केला की हर्षजी, डिपार्टमेंट आपण AIच्या अंतर्गत करू, पण एक नवीन प्रयोग करून बघू की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आपल्याला AI युक्त करायचं असेल तर काय करायला लागेल. त्यांनी सांगितलं, नितेशजी हा विषय कधीच आमच्या अजेंडा समोर आलेला नाही, करू शकतो का, कसं करायचं हाही आम्ही लोकांनी कधी विचार केला नाही. कारण का डिस्ट्रिक्ट लेवलवर अगर आपल्याला AI technology आणायची असेल तर त्याच्यासमोर आव्हानं प्रचंड आहेत. त्याच्यामध्ये आमच्या नेहमी प्रश्न विचारणाऱ्यांनी बरोबर प्रश्न विचारला की बाबा नेटवर्कच्या संबंधित काय करणार तुम्ही, आपला दुर्गम जिल्हा आहे, डोंगराळ जिल्हा आहे, नेटवर्क हा आपल्यासमोर महत्वाची समस्या आहेतच, मग त्याच्यावर तुम्ही मात कशी करणार, इथे टेक्नॉलॉजीचा वापर आपण कसा करणार. तर मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं चला सुरुवात तरी करू, प्रवास तरी सुरुवात करू, नाहीच होणार नकारात्मक पद्धतीने असा विचार करून उपयोग नाही. आपल्याला अगर करायचं असेल तर इच्छाशक्ती आणि प्रवाहाच्या विरुद्ध अगर आपण प्रवास करायला सुरू केला तर मी तुम्हाला विश्वास देतो निश्चित पद्धतीने यश मिळू शकतं असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून तो प्रवास करत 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 आज इथपर्यंत आलेला आहे. आम्ही सगळंच चांगलं करतोय का, सगळंच 100% आपण यश मिळवलं का, असं नाही. हा प्रयोग आहे, ही सुरुवात आहे, ही चळवळ आहे. आता जसं आमच्या कलेक्टरनी आमच्या अनिल पाटीलजींनी उल्लेख केला, हा टप्प्याटप्प्यामध्ये त्याच्यामध्ये बदल घडत जाणार आहे. ऋषिकेश रावळेजी म्हटले हे मॉडिफिकेशन होत राहणार आहे, अपग्रेडेशन होत राहणार आहे. तुम्ही प्रत्येक जण आज गुगल वापरता, इंटरनेट वापरता, आवर्जून मी माझ्या पत्रकार मित्रांनाही सांगेन, माझ्या इकडच्या तरुण तरुणींनाही जिल्ह्यातल्या सांगेन, तुम्ही आवर्जून बाहेरच्या जगामध्ये अन्य देशांमध्ये AIचा वापर किती प्रभावी पद्धतीने होतो ह्याचा मुद्दामून तुम्ही अभ्यास करा, माहिती घ्या. दुबई असो, मिडल ईस्ट असो, अमेरिका असो, UK असो, युरोप असो, प्रत्येक देश आज AIच्या माध्यमातून आपल्या देशाचा विकास करण्यामध्ये एक दुसऱ्याबरोबर स्पर्धा करतो. दुबईमध्ये तर आम्ही ऐकलंय की AI cities आहे, पूर्ण तर पूर्ण शहर हे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या निमित्त नावाने पूर्ण तर पूर्ण शहर ते लोकांनी बसवलेलं आहे. अन्य देश पण AIच्या माध्यमातून आपल्या देशातल्या महत्त्वाच्या प्रश्न सोडवण्यासाठी, प्रश्नांवर मात करण्यासाठी, विकसित देश होण्यासाठी AIचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये आज करायला सुरुवात केलेली आहे. बघा, टायमिंग आमची केवढी चांगली आहे बघा. आज मुंबईमध्ये होणारा वेव्सचा कार्यक्रम, जो आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी फक्त त्या कार्यक्रमासाठी आज मुंबईमध्ये आहेत. कदाचित त्यांचा कार्यक्रम लाईव्ह टीव्हीवर सुरू असेल. वेव्स म्हणजे काय की टेक्नॉलॉजीचा वापर विविध क्षेत्रामध्ये, मग कंटेंट क्रिएटर्स असतील, विविध क्रिएटर्स असतील, AI असेल, त्या माध्यमातून विविध सगळ्या लोकांना एकत्र करून आज मुंबईच्या BKC मध्ये तो कार्यक्रम होतोय. आणि महाराष्ट्रातला असा एक जिल्हा आहे सिंधुदुर्ग म्हणून, तो AIच्या निमित्ताने पहिलं पाऊल टाकतोय, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रामुख्याने तुम्ही शिकून घ्या, समजून घ्या. आम्ही मुद्दाम पत्रकार मित्रांना लाईव्ह करू नका अशी विनंती केली. आता लाईव्ह करू नका हे म्हणणारे कदाचित आम्ही जगामध्ये पहिलेच असू, कारण का आमचा कार्यक्रम लाईव्ह करा यासाठी पत्रकार मित्रांना किती विनंत्या करायला लागतात हे आम्हाला माहिती. पण शेवटी आमचा त्याच्या मागचा विचार होता की थोडी थोडी माहिती गेली तर लोकांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. यापेक्षा आता जे काही तुम्ही लोकांनी पाहिलं ते व्हिडिओग्राफी होईल, त्याचा व्हिडिओ विविध तयार होईल, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये काय बदल होतोय त्या बाबतीची व्हिडिओ आम्ही तयार करून आपल्या आपल्या पद्धतीने माहिती पसरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुम्ही लोकांनी करायला पाहिजे. सिंधुदुर्गाचा पालकमंत्री झाल्यानंतर मी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आमच्या प्रशासनाबरोबर बसलो ते जिल्ह्याला विकसित जिल्हा करण्याच्या दृष्टिकोनातून आज आमच्यासमोर काय आव्हानं आहेत त्याचा पहिला आम्ही लोकांनी अभ्यास केला. इकडे आपल्याकडे मॅन पॉवर किंवा कर्मचारी कमी आहेत, डॉक्टर कमी आहेत, आपल्याकडे म्हणजे कर्मचाऱ्यांचा अभाव हा सतत आपण लोक विचार. मी साधारण असा अभ्यास केला की सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जवळपास 45 ते 55% आमच्याकडे कर्मचारी प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये भरलेले आहेत सरासरी. आणि आम्हाला डिपार्टमेंटकडून अगर 100% अगर प्रोडक्टिव्हिटी, 100% अगर आपल्याला रिझल्ट लागेल तर आपल्याला कुठला तरी मार्ग शोधून आपल्याला त्याच्यातून ती गॅप भरायला लागेल. नेमकं तेव्हाच मार्वलची एंट्री झाली आणि मग त्यांच्याकडून माहिती घेतल्यानंतर थोडा अभ्यास केल्यानंतर मला एक कळलं का हा जो काही गॅप आहे जो आज कर्मचारी नसल्यामुळे आपण आज आपल्या जिल्ह्यामध्ये थोडा कमी पडतोय, तो आपण AIच्या माध्यमातून सोप्या पद्धतीने भरू शकतो. आणि मग तो प्रवास आम्ही लोकांनी त्या निमित्ताने सुरू केलेला आहे. हे कोणाच्या नोकऱ्या घेणार आहेत का, कोणाची जागा भरणार आहेत की नाही, त्याच्यावर आमच्या जिल्हाधिकारीजींनी अतिशय सुंदर उत्तर दिलं की AI तुम्हाला निर्णय घेणार नाही, आम्हाला माहिती पुरवणार, डेटा पुरवणार, डेटा सगळ्याचा सगळा एकत्र करणार. एक सामान्य नागरिकांनी जिल्हा परिषद, तहसील कार्यालय, तलाठी कार्यालयामध्ये कमीतल्या कमी वेळ घालवावा, त्याला त्याचं आणलेलं काम पूर्ण करून तो परत आनंदाने आपल्या गावाकडे निघून जावा, समाधानी जावा, ह्या दृष्टिकोनातून हा AIचा वापर होणार आहे. जेणेकरून कोणच निराश होता कामा नये. कुठल्याही अधिकाऱ्याला असं वाटतं का म्हणून अरे माझ्या डिपार्टमेंटमध्ये कर्मचारीच नाही आहे. आता आम्ही आमदार म्हणून आमसभा घ्यायचो, आम्हाला तोच तेच उत्तर यायचं, साहेब कर्मचारीच नाही आहे, 20% कर्मचारी आहेत. आम्ही आमच्या सिव्हिल सर्जनांना विचारायचो, बोललो साहेब डॉक्टरच नाही, आम्ही कसं कारभार करायचा. आमच्या कृषी अधिकाऱ्यांना विचारतो, तेच उत्तर भेटायचं. आता ह्याचा पर्याय म्हणून आपण AI म्हणून उभं करतो, ज्या निमित्ताने प्रशासन पळेल. आमचे राणे साहेब नेहमी म्हणतात, प्रशासन चाललं नाही पळवलं पाहिजे. पळवण्यासाठी आता AIचा वापर आपण अतिशय प्रभावी पद्धतीने करणार आहोत आणि म्हणूनच हा आपण प्रवास करतोय. पारदर्शकता, भ्रष्टाचार कमीतला कमी आणि झिरो पेंडन्सी. आमच्या 100 दिवसाचा जो कार्यक्रम आम्हाला आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी दिला, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे झिरो पेंडन्सी असली पाहिजे. फायली जे काही वर्षानुवर्ष ठेवल्या असतात त्याचा निपटारा झाला पाहिजे, उत्तरं भेटली पाहिजे. आपल्याला दाखले मिळवण्याचा जे काही वेळ आहे, परवानगी मिळवण्याचा वेळ आहे, तोही कमी झाला पाहिजे. आमच्या शेतकरी मित्रांना मग आंबा, काजू, मत्स्यमारी जे काय त्या सगळ्या जणांना आपलं उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही काय मदत करू शकतो, तर आता AIच्या माध्यमातून आम्ही एक शेतकरी मित्र त्यांच्यासाठी तिथे उभा करतोय, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन आणि आर्थिक सक्षम होण्याच्या दिशेने ते सगळे जाऊ शकतात. आता बघा, आपण वन खात्यामध्ये आपण किती चांगला बदल आणतो. फक्त हत्ती नाही, तुम्हाला वाटतं हा फक्त हत्तीबद्दल हे लोक बोलले, हत्ती नाही, मग माकडं असतील, गौरेणे असतील, बिबटे असतील, मग जे काय ज्या काही प्राणी आहेत त्या सगळ्यांना प्राण्यांना अनालाइज करण्यासाठी, त्यांचा पॅटर्न समजून घेण्यासाठी, जिथे आज आमच्याकडे फॉरेस्ट खात्याकडे, वन खात्याकडे कर्मचारी नाहीत, काही साधन समृद्धी नाही, तो पण डायलॉग त्यांच्याकडून, म्हणजे तो डायलॉग ठरलेला आहे की नाही साहेब हमारे पास टीम नहीं है इसलिए हम काम नहीं कर सकते. आता त्याचा पर्याय AI. AIच्या माध्यमातून माहिती संकलन केली जाईल, माहिती दिली जाईल, पॅटर्न समजलं जाईल, तो प्राणी एवढ्या महिन्यामध्ये कुठल्या परिस्थितीत आला, कधी कुठल्या वेळेत आला, तो ती वेळ अगर परत येणाऱ्या कालावधीमध्ये येत असेल तर अगोदरच लोकांना त्याच्याबद्दल अंदाज दिला जाईल, लोकांना विश्वासात घेतला जाईल, कर्मचारी तयार राहतील आणि त्या दृष्टिकोनातून कॉन्फ्लिक्ट ज्याला आपण म्हणतो ते कॉन्फ्लिक्ट कमी करण्यासाठी हा AIचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. आणि म्हणून ह्या विविध पद्धतीने आता गृह खाता असेल आणि आमचा RTO असेल, गृह खात्याची माहिती आम्हाला निवडकच देण्याची परवानगी आहे, कारण का जास्त दिलं तर खूप लोक तुम्हाला माहिती आहे जास्त शिकतील आणि त्याच्यामध्ये त्रास उद्या आम्हालाच होईल. म्हणून काही माहिती हे आमच्या पोलीस खात्याकडे गुप्त पद्धतीने असून दे, जेणेकरून त्यांना उद्या त्यांच्या पद्धतीने लोकांना अजून सेवा आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. आमच्याकडे गुन्हे आता उद्या आपल्याकडे घरफोड्या होतात, आपल्याकडे अन्य गुन्हे होतात, त्या सगळ्याच्या वर मात कसा करू शकतो त्याचं उत्तर आता आपल्याला या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून भेटणार आहे. गाड्यांच्या संदर्भात RTO BTOच्या बाबतीमध्ये पण माहिती दिलेली आहे. मी हे सगळ्या माहितीच्या नंतर तुम्हाला एक विश्वास देतो, दोन विश्वास देतो. एक म्हणजे हे सगळ्याचा वापर करत असताना कुठल्याही अधिकाऱ्याची मक्तेदारी वाढणार नाही ह्याची काळजी आम्ही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने घेईन. कारण का कोणी याचा गैरवापर करता कामा नये, नाहीतर कधी कधी काही चुकीच्या असेही घटना काय जर कसं झालं नाही तरी पण अरे बाबा AI मध्ये फोटो आला, ही पण उत्तरं आता नवीन आमच्या जिल्ह्यामध्ये ऐकायला येतील. त्याही गोष्टीवर आमचं फार बारकाईने लक्ष असतं. दुसरं म्हणजे आता ह्या निमित्ताने खूप लोकांना भीती वाटेल की आमच्या नोकऱ्या जातील का, तर मग त्याचं उत्तर आहे की बाबा इंटरनेट असो किंवा सेलफोन असतील, ते जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आले त्याच्यामुळे बघा त्या क्षेत्रातल्या नोकऱ्या वाढलेल्या आहेत, ITच्या क्षेत्रातल्या नोकऱ्या वाढलेल्या आहेत. आज आमच्या SSPM engineering कॉलेजमध्ये आम्ही AIचा कोर्स जेव्हा सुरू केला, आज तो कोर्समध्ये आम्हाला सीट वाढवायला लागले, एवढं डिमांड आहे. म्हणून आमच्या जिल्ह्यातल्या तरुण तरुणींना मी विनंती करणार आहे की तुम्ही आता ह्या AI क्षेत्रामध्ये पुढच्या 25-30 वर्षामध्ये जे येणाऱ्या ज्या नोकऱ्या आहेत, येणाऱ्या जी संधी आहे त्याचा अभ्यास करा, त्याची माहिती घ्या आणि मग त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही शिकून अभ्यास करून त्या त्या इकडे येणाऱ्या जबाबदाऱ्या आणि नोकऱ्या कुठल्या असतील या बाबतीमध्ये योग्य पद्धतीने अभ्यास करून त्या त्या क्षेत्रामध्ये आपला प्रवास करायला सुरू करा. म्हणून ह्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना आज ह्या AI सिंधुदुर्गाच्या कार्यक्रमामध्ये मी मुद्दामून सगळ्या जणांना, अधिकाऱ्यांना जास्तीत जास्त प्रत्येक डिपार्टमेंटचं बोलवण्याची विनंती केली होती, जेणेकरून समजून तरी ते काय होत आहे. पत्रकार मित्र आमच्या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून विनंती करून त्यांना इथे बोलवलेलं आहे, कळू दे तरी आपला जिल्हा कसा बदलतोय, काय होतोय, कसे प्रयोग होत आहेत. आम्ही काय गॅरंटी घेऊन आलो नाही का 100% यशस्वी होऊ, पण नाही, प्रयत्न करणार, प्रयत्न जिल्ह्याला बदलायला करणार, जिल्ह्याला प्रगतशील करणार होण्यामध्ये करणार आणि आपला जिल्हा नेहमी अग्रक्रमांकावर राहायला पाहिजे ह्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही, हा कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हा लोकांना सांगायचं. म्हणून परत एकदा या सगळ्यासाठी मला जे जे काही मदतीचे हात होते, कारण हे सोपं नव्हतं. लोकांना पहिलं तर समजवायचं होतं का बाबा काहीतरी नवीन करायचं आहे, आपल्या इकडे नवीन करायला लागलो तर लगेच विरोध होतो, याचा अनुभव आतापर्यंत आपल्याला पण आलेला आहे. कोकणामध्ये सगळंच नवीन करणं तसं सोपं नाही, आम्ही लोकांनी त्याचे अनुभव घेतलेले आहेत. पण मी माझे जे जे सहकारी म्हणजे त्याच्यामध्ये आमचे जिल्हाधिकारी जे असतील, अनिल अगरवालजी ज्या सुट्टीवर आहेत, म्हणजे आपले अगरवालजी जे सुट्टीवर आहेत, आमचे ऋषिकेश रावळेजींनी त्याच्यामध्ये लीडच घेतलेले आहे, सगळे माझे दुसरे डिपार्टमेंटचे जे काही प्रमुख आहेत, मग वन खाते असतील, आमचे आरोग्य खाते असतील, कृषी डिपार्टमेंट असेल, DHO madam असतील, अन्य जेवढ्या जेवढ्या डिपार्टमेंट बरोबर आम्ही बसलो त्यांचेही मनापासून मी आभार मानतो. आमचे दोन याच्यामध्ये जे मी सदस्य घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आमचे मनीष दळवी आहेत, अभिजित ब्रह्मनाथकर आहेत. हे जे जे काय मला मदत करणारे जे हात आहेत, शेवटी काय नवीन करायला आपण गेलो तर त्याच्यासमोर आव्हानं फार मोठी असतात, पण शेवटी अशा जेव्हा मानसिकतेचे लोक किंवा मदतीचे हात जेव्हा वाढत जातात तेव्हाच काहीतरी नवीन करण्याचा धाडस हा निश्चित पद्धतीने येतो. म्हणून ह्या निमित्ताने आपल्याला जे जे काही ज्यांनी मला ह्या पूर्ण प्रवासामध्ये मला मदत केली, मार्गदर्शन केलं, त्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो. आणि ह्या मोठ्या आजपासून जो का हा प्रवास आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आपण जो सुरू करतोय, हा प्रवास अशाच पद्धतीने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला नेहमी अग्रक्रमांकावर ठेवण्यासाठी एक विकसित जिल्हा म्हणजे आज बघा, हा आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये हे प्रेझेंटेशन झाल्यानंतर माझी CS मॅडमशी चर्चा झालेली आहे, प्रमुखांशी चर्चा झालेली आहे की असाच एक प्रेझेंटेशन आपण महाराष्ट्राच्या कॅबिनेटच्या समोर पण आम्ही करणार आहोत, जेणेकरून आपला हा जिल्हा, आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा AI केला म्हणजे काय, हे महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची चर्चा होणार आहे. आणि ह्याचं सगळेचं सगळं मॉडेल म्हणजे आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा एक रोल मॉडेल तयार होऊन आज आता जगाच्या समोर आणि राज्याच्या समोर उभा राहणार आहे, याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. यासाठी मनापासून मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, जे काय साथ देण्यासाठी आलात, यासाठी मनापासून धन्यवाद देतो. जाता जाता एक छोटंसं की आज सकाळी जेव्हा मी झेंडावंदनाच्या कार्यक्रमामध्ये तयार होत असताना लगेच जॅकेट घातलं, खालती आलो, थोडं काही वेगळं वाटत होतं आणि म्हणून मी विचारलं की अरे बाबा, हे कोणाचं जॅकेट आहे? मी बोलून विचारलं तर बाबा आमच्या इथे जो काम करणारा व्यक्ती, अरे बाबा जॅकेट बाबा माझंच आहे का? हळूच बोललो, साहेब तुम्ही आज मोठ्या साहेबांचे जॅकेट घालून खालती आलेला आहात. आणि आज इथे उभं राहिल्यानंतर योग्य जागी योग्य दिवशी योग्य माणसाचं ब्लेझर घालून उभं असल्यामुळे नक्कीच पद्धतीने यश मिळेल एवढा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.